नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आहे कौंडण्यपूर इथला. कौंडण्यपूर म्हणजेच रुक्मिणींचे माहेर. आपण आधीचा व्लॉग पाहिलाच असेल, जो व्लॉग पंढरपूरवर आपण काढलेला आहे. त्याच्यामध्ये कैकाडी महाराजचं मठ, विठ्ठलाचं मंदिर आणि नदी हे सर्व परिसर दाखवलेला आहे. तसेच आजचा व्लॉग हा कौंडण्यपूरवरचा आहे आणि इथलं हे आहे मंदिर. आणि मंदिरामध्ये प्रवेश घेताच आम्हाला खूप सुंदर नदी दिसलेली आहे आणि इथलं नेचर व्ह्यू खूप सुंदर आहे. आणि पुढे जाताच आम्हाला इथं खूप सुंदर असं एक बॅनर दिसलं आहे मंदिराचं. आणि हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. तिथे गर्दी होती खूप जायसाठी, पण आम्ही गेल्यानंतर थोडी गर्दी कमी झाली, कारण की लोकांनी दर्शन घेतले आणि बाहेर आले. तर आतमध्ये जाताच आम्ही घंटा वाजवला आणि आमचं आत येण्याचा देवाला संदेशा दिला. आणि घंटा वाजवताच आम्ही आतमध्ये गेलो. पाखी तिथं खूप खेळायला लागली होती. पाखीला हे मंदिर आणि असं नेचर खूप आवडते, त्याच्यामुळे पाखीने तिथे खूप एन्जॉय केला आणि पाखीचे काही फोटोज तिथे काढले आम्ही. आतमध्ये जाताच आम्हाला खूप दोन सुंदर झाडं दिसले आणि इथला व्ह्यू जो आहे तो मी व्यवस्थितपणे रेकॉर्ड करून घेतलेला आहे. इथले शक्तिस्तंभ, इथले सनातनी ध्वज व इथली डेकोरेशन हे अत्यंत सुंदर आहे. ही मूर्ती भगवान विष्णूंची आहे, जी दहा हजार वर्षापूर्वीची आहे आणि हे इथं नोंदवलेल्याप्रमाणे ही पाषाण युगातली मूर्ती आहे. आणि ह्या मंदिरातील थोडा परिसर, हे देवांची मूर्ती आणि हे एक प्रकारचं शक्तिस्तंभ आहे. नंतर आम्ही गेलो सत्यनारायण भगवानच्या मंदिरामध्ये. सत्यनारायण भगवानची आम्ही पूजा केली आणि तिथला हा नदीचा सुंदर व्ह्यू मी रेकॉर्ड केला आहे. हे एक महादेवाचं मंदिर आहे, जे एका भुयारासारखं आहे. इथं आतमध्ये जाण्यासाठी खूपच छोटासा असा रस्ता होता आणि आतमध्ये छोटंसं मंदिर आणि एक शिवलिंग होतं. तसेच तिथे नंदीची पण एक प्रतिमा होती.
आणि ही पण विष्णू भगवानची एक खूप पुरातन काळातली पाषाण काळातली मूर्ती आहे. आणि ही महादेवाची मूर्ती. आम्ही महादेवाच्या मंदिरातसुद्धा गेलो होतो. कौंडण्यपूरमध्ये खूप जास्त मंदिर आहेत, त्यामुळं आम्ही सर्व मंदिर फिरलो आणि काही समाधी पण बघितल्या आपल्या सनातनी संतांच्या, जसं की संत मायाबाई, संत आकडूजी महाराज आणि इतर. आणि पुढे गेल्यावर मला हनुमानांची एक मूर्ती दिसली आणि इथे एक प्राचीन भुयार होते, जे भुयार सरळ AMRAVATIच्या अंबादेवी मंदिरामध्ये निघते. आणि या भुयारामध्ये खूप अंधार होता, तसेच या भुयारामध्ये जाण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे मला बाहेरूनच रेकॉर्ड करावं लागलं. आणि इथे एक सुंदरसं दत्त मंदिरसुद्धा आहे. मंदिरांबद्दल आपण बोलत आहोत तर एक गोष्ट सांगायची झाल्यास मंदिराजवळचा जो व्ह्यू असतो ना तो खूपच सुंदर असतो, म्हणजे निसर्गरम्य व्ह्यू असतो. त्यामुळे मंदिराच्या ठिकाणी जायला मला खूपच आवडते. आणि जर तुम्हाला पण मंदिरासारख्या ठिकाणात जायला आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि ही आहे तिथली नदी, जी की कृष्णा नदीचाच एक पार्ट आहे. कृष्णा नदी म्हणजेच भारतातील सगळ्यात रुंदावा असणारी नदी आहे. माझ्या बहिणीने नदीमध्ये खूप जास्त मासे पाहिले, त्यामुळे ती आम्हाला सांगायला आली आणि बोलवायला आली की चला तिथे बसून आपण मासे पाहूया. तिचे हे ऐकताच आम्ही सर्व तिथे मासे पाहायला गेलो व नदीचे दर्शन करायला गेलो. तिथे जाताच आम्हाला खूप जास्त प्रमाणात मासे दिसले. पाण्यातील माशांनी पाखीच्या पायांना लागताच पाखी अत्यंत घाबरली आणि तिने पप्पाच्या पायावर उभी राहिली. ते तिला मासे पाहण्याची उत्सुकता तर होतीच, पण भीतीही होती, कारण की तिने पहिल्यांदा मासे पाहिले होते.
या सुंदरशा व्ह्यूला, नदीमधल्या व्ह्यूला रेकॉर्ड करताना माझ्या पायाला थोडीशी जखम झालेली आहे दगड लागून, आणि तिथे मी थोडे फोटोज काढले. नंतर आम्ही निघालो पुढच्या मंदिरात पाहण्यासाठी. तिथं मंदिरामध्ये खूप जास्त गाय होत्या. या मंदिरामागची गोष्ट अशी आहे की या मंदिरामध्ये कृष्णांनी रुक्मिणीचं हरण केलं होतं. तर इथे एक खिडकी आहे जिथे कृष्णांनी रुक्मिणीला हरण करून घेऊन गेले होते. तर हा आहे त्या खिडकीचा व्ह्यू आणि हे देवीचं मंदिर आहे. देवीची मूर्ती, आम्ही सर्वांनी दर देवीची पूजा केली, दर्शन केलं. हे मंदिर काचांच्या कुंदणांपासून डेकोरेट केलेलं होतं आणि देवीची मूर्ती हे खूपच सुंदर दिसायला होती. या निसर्गरम्य वातावरणामध्ये गार हवेचा आस्वाद घेत आम्ही इथे थोडी विश्रांती केली. यानंतर आम्ही आलो आहे जहागीरपूर येथील मारुतीचं दर्शन करायला. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण की इथे हेमा मालिनी आहे बॉलिवूडची, ते इथे दरवर्षी दर्शन करायला येत असते, कारण की तिच्या स्वप्नामध्ये तिला या हनुमानजीने दर्शन दिलं होतं.
नंतर मी इथे थोडेसे पिक्चर्स क्लिक करून घेतले. या मंदिरातील मारुतीची मूर्ती ही आकाराने अत्यंत मोठी आहे इतर मंदिरातील मूर्तीपेक्षा. इथे एक शिला आहे जिथे या मंदिराबद्दल माहिती लिहिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग इथंच संपतोय. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचं नाव आहे प्रणव अलोन व्लॉग्स.